या मतदार संघामध्ये अधिकृत उमेदवार म्हणून त्यांनी स्वतःची उमेदवारी बऱ्याच लोकांनी दिलेल्या पाठिंबा आणि शिक्षकांच्या विविध प्रश्नांवर गेली चौतीस वर्ष त्यांनी शाळा न्यायाधिकरणामध्ये जे लढे दिले ते त्या दावे दाखल केले ते त्या दाव्यामध्ये अनेक शिक्षकांना त्यांनी न्याय मिळवून दिला आणि आणि शिक्षकांच्या खऱ्या अर्थानं झालेल्या किंवा या सगळ्या अडचणीमध्ये सापडलेल्या शिक्षकांना पुन्हा एक चांगला दिवस त्यांनी वकिली व्यवसाय जरी असला तरी सामाजिक त्यांनी केलं त्या कामातून एक नेतृत्व त्यांचा आणि शिक्षकांनी त्यांना आग्रह केला की शिक्षकांचे खरे प्रश्न वकिलांनाच सपडू शकतात ते अत्यंत खोलक जाऊन त्यांनी ज्या ज्या पद्धतीवर दावे दाखल केले त्या दाव्यामध्ये अभ्यास केला त्या अभ्यासातून असं जाणू आलं की आतापर्यंत जे उमेदवार होते जे आमदार होते ते आता काय त्यांनी तिथं आपले प्रश्न मांडले असतील तो मार्वे का मात्र भावसाहेब यांनी ज्या पद्धतीने अभ्यास करून चिंतन करून आणि खरोखर हे प्रश्न सोडवण्याची गरज आहे की विधिमंडळामध्ये जाऊन असा एखादा होऊन माणूस तिथे प्रश्न सुटू शकत नाही कारण प्रश्न हा विधिमंडळामध्ये सोडला जाईल तिथे जे कायदे झालेले आहेत त्या कायदे परत आता कारवाई झालेले आहेत त्याच्या काही त्रुटी आहे मग त्या कायद्यांच्या सत्रामध्ये काही नवीन विचार करायचा असेल निर्णय घ्यायचा असेल तर असा एक दरवाजा माणूस गेला पाहिजे अशा पद्धतीची अनेक शिक्षकांची शिक्षक संघटनांची आणि बहुतांशी ऐंशी टक्के जवळजवळ ज्या शैक्षणिक संस्था चालक आहेत या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना आपलं मत व्यक्त केलं आणि सांगितलं की सर तुमच्यासारखा माणूस या नाशिक विभाग शिक्षण मतदारसंघामध्ये जर असला तर आधी चांगल्या पद्धतीने याच्या शिक्षकांना न्याय देता येईल मनावर घेतलं आणि त्यांना सगळ्या विविध संघटनांनी त्यांना साथ दिली आणि मग त्यांनी मनावर घेतलं त्यांनी अभ्यास केला आणि मग नंतर त्यांनी उमेदवारी त्यांनी तर एक आहे सगळ्या पत्रकार मानव की पत्रकार हा कुठल्याही प्रसिद्धी माध्यमाचा महत्वाचा दुवा असतो आणि तो खऱ्या अर्थाने न्यायिक बाजू मांडून किंवा जी सत्य बाजू मांडून की अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचून त्याला एक खऱ्या अर्थानं समाज समाजामध्ये न्याय व्यवस्थेमध्ये सगळ्या ठिकाणी तो चांगल्या पद्धतीने काम करतो तर आमच्या आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना नम्र विनंती असेल की सर आपल्याशी मनोगत व्यक्त करतील नंतर आपले काही प्रश्न असतील म्हणजे प्रश्नोत्तरही होईल आणि तत्पूर्वी आपण प्रत्येक जे प्रतिनिधी आलेले आहेत खऱ्या अर्थानं मी पत्रकारितला आहे छत्तीस वर्षापासून मी पत्रकारितेमध्ये आहे आणि पत्रकारांशी परिचय व्हावा आणि सरांनाही वाटावं वा की कोण कोण पत्रकार आहेत किंवा एक सलिकी झाला म्हणतो आपली जवळी के मी आपली विनंती हा नंतर केंद्र पण आहे असू द्या तर मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आदरणीय ॲडव्होकेट महेंद्रजी मुदुकर भाऊसा जे खऱ्या अर्थाने नाशिक विभाग शिक्षक मतदार संघाचे उमेदवार म्हणून यांनी स्वतःची घोषणा केलेली आहे आणि याच विषयाला घेऊन ते आपल्याशी होती त्यासाठी मी विनंती करतो त्यांनी आपल्याशी अह स्वागत करता मी करूया मायक्रोफोन जळगाव नाशिक नंदुगर या क्षेत्रामध्ये शैक्षणिक आणि कायद्यांचा माझा चांगल्यापैकी अभ्यास झाला आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी देखील अनेक वर्ष पत्रकार होतो दैनिक मतदार म्हणजे जगतराव संघाचा पत्रकार संघाचा सदस्य होतो

तो न्याय का मिळू शकला नाही याच्या सर जर गेलो तर आपल्या कायद्यामध्येच काही त्रुटी आहेत जो कायदा बनवला शिक्षकांसाठी त्या कायद्यात काही बदल आवश्यक आहे काही त्रुटी आहे आणि ते बदल जर आपण केले किंवा ते बदल जर झाले त्या दुरुस्त्या जर झाल्या तर हा कायदा जास्त स्लो होईल आणि शिक्षकांना जास्त न्याय मिळेल असं माझं स्वतःचं मत झालं मग त्यानंतर मी काय केलं की हा महाराष्ट्र एम्प्लॉईज ऑफ प्रायव्हेट स्कूल ऑफ रेग्युलेशन ऍक्ट एकोणीसशे सत्याहत्तर हा जो कायदा आहे ज्याच्या खाली शिक्षकांचे सगळं नियंत्रण केलं जातं त्या कायद्याचा अभ्यास करून त्यातील कोणत्या कलम मध्ये कोणती दुरुस्ती आवश्यक आहे आणि ती दुरुस्ती केल्याने कसा प्रश्न होईल असा एक प्रबंध मी चार ते पाच वर्षापूर्वी शासनाला विधी आयोगाला सादर केला होता परंतु त्याचा काही परिणाम ना झाला नाही मग माझे असं निदर्शन असं की कायद्यात बदल जे करायचे आहे ते न्यायालयात होत नाही कायद्यात बदल करण्यासाठी लोकप्रितींचं गृह अर्थात लोकसभा विधानसभा येथेच फक्त कायदे बदलले जातात आणि कायदे दुरुस्त केले जातात मग त्यामुळे माझ्या असं लढा आपण जर विधान भवनाकडून नेला आणि कायद्यातच जर मुळापासून काही बदल केले तर प्रेक्षकांना न्याय आणखी जास्त मिळेल असं निदर्शन आल्यानंतर मी हा निर्णय घेतलेला आहे की आपणच स्वतः विधानभवनात जावं आणि या कायद्यामध्ये दुरुस्ती दुरुस्ती मागावी आता कायद्यात कुठे कुठे कायद्या दुरुस्ती हा फार मोठा विषय फार मोठा आहे प्रातिनिधिक स्वरूपात मी आपल्याला एक उदाहरण फक्त सांगतो प्रातिनिधिक स्वरूपात की त्याच्या कुठल्या कलममध्ये काय कसा अन्याय होतो शिक्षकांच्या त्या कलम मध्ये कुठल्याही शिक्षकाला जर कमी करायचा असेल तर त्याच्यावर आरोपपत्र ठेवा चौकशी समिती नियुक्त करण्याचा कलम छत्तीस आहे त्याच्यामध्ये त्याच्या चौकशी नियुक्त केली जाते आणि त्या शिक्षकावरचे चा आरोप खरे की खोटे याच्यासाठी तीन लोकांची चौकशी असते संख्या मध्ये एक असतो संस्थेचा प्रतिनिधी एक असतो कर्मचाऱ्याचा प्रतिनिधी आणि तिसरा एक न्यायाधीश म्हणून एक सदस्याचा तो असतो ज्याला आदर्श पुरस्कार मिळालाय राज्य पुरस्कृत आदर्श शिक्षक असा शिक्षक तिथे तिसरा सदस्य असतो परंतु या सदस्यांची नियुक्ती ही संस्था करते आदर्श शिक्षक कोणाला नियुक्त करतात हा पण निर्णय संस्था घेते संस्थेचा प्रतिनिधी संस्था करते त्यामुळे शिक्षकाचा एकमेव प्रतिनिधी असतो तीन सदस्य चौकळी समिती असते तिच्यात दोन सदस्य हे संस्थेने नियुक्त केलेले असतात जरी आदर्श शिक्षक असला तरी देखील आणि एक कर्मचारी प्रतिनिधी असतो त्यामुळे ती चौकशी कशीही झाली काही झाली दोन विरुद्ध एक या मताने ती शिक्षकाच्या विरुद्धच जाते आणि शिक्षकाच्या विरोधात माझ्या आतापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये अशी एक एकही चौकशी समिती नाही की जिने चौकशी केली आणि तो शिक्षकाला निर्दोष मुक्त केला त्याच्यावरचे आरोप निर्दोष आहे आणि शिक्षकाला चौकशी समिती नियुक्त केली त्या दिवशीच त्याचा रिकाल जातो की त्याचे त्याच्या विरोधात तो निकाल लागणार हा एक पाठ झाला दुसरा महत्वाचा पाठ असा आहे की चौकशीची जी कार्यपद्धती असते ती न्यायालयासारखी असते म्हणजे तिच्यात जाग दबाव होता तिच्यात दुरात तपासणी होते क्रॉस होते युक्तिवाद होतात आता ही सगळी प्रोसिजर आदर्श शिक्षकाला तो न्यायालयीन अधिकारी नाहीये तो फक्त आदर्श शिक्षक आहे त्याला आदर्श पुरस्कार मिळालेला आहे मला शासन आदर्श पुरस्कार देताना चौकशी समितीचं काही प्रशिक्षण देते का ट्रेनिंग देते त्यांना काही एक माहीत नसतं की पहिले कोणाच्या पाणी घ्यायचे असते क्रॉस कशी घ्यायची असते ठीक चौकशी कशी करायची असते त्यात कोणतंही नॉलेज त्याला नसतं आदर्श शिक्षक हे अतिशय आदर्श आहे आपण आणि त्यांच्या आदर्शपणा प्रामाणिकपणावर जरी आपण अगदी राहिलो तरी देखील प्रोसिजर आहे ती त्यांना काही माहिती नसते त्यामुळे चौकशी चुकीची होते आणि बऱ्याच वेळेला म्हणून याच छत्तीसमध्ये जर बदल केला आणि लवकर समितीचे सदस्य त्याच्यावर आदर्श शिक्षक काढून टाकला आणि त्याच्यावर एखादा न्यायिक अधिकारी जर दिला तो न्यायालयात काम करतो वकील निर्माण करतो कुठला तरी असा न्यायिक अधिकारी दिला तर ती चौकशी बदल आवश्यक अशा अनेक आणि युनिव्हर्सिटी गेलो विद्यापीठ सिनियर कॉलेज ची त्यांचे जर काही समिती आदर शिक्षक नसतो तिचे वकील असतात संस्थेचा एक वकील कर्मचाऱ्यांचा एक वकील आणि चौकशी अधिकारी पण एक वकील युनिव्हर्सिटी ती प्रोसिजर आहे तिचे सगळे न्यायिक अधिकारी असतात परंतु आपल्या शाळेच्या मध्ये मात्र अनेक त्रुट्या तिथे आहेत आणि त्या सगळ्या त्रुट्या आपल्याला काढायच्या आहेत त्याच्यात बदल आहेत हे मी फक्त एका याशिवाय आता गेल्या न्यायालय सोडून शिक्षक न्याय हक्क परिषदेच्या वतीने आम्ही अनेक शिक्षकांचे प्रश्न केले पुढे पण चालू केले सगळ्यात महत्वाचा जुनी पेन्शन योजनेचा शिक्षकांसमोर अत्यंत प्रश्न जो अजूनही सुटलेला नाही आहे दोन हजार पाच नंतर लागलेल्या शिक्षकांना पेन्शन नाही दोन हजार पाच मधल्या शिक्षकांना पेन्शन आहे अशा प्रकारची जी वृत्ती आहे आणि पाच नंतरचे शिक्षक आता अनेक वर्ष नोकरी झाले त्यांची वीस वीस वर्ष झाले तरी त्यांना पेन्शन अजून लागू होत नाहीये त्याच्यावर तो अत्यंत गहन प्रश्न तो सुटलेला नाही आहे तसंच टीईटी घोटाळ्याचा प्रश्न होता त्याच्या अशी कोणीच केलेलं नव्हतं टीईटी घोटाळा टीईटी घोटाळा म्हणून शिक्षकांना वाद्य केलं गेलं दोन हजार एकोणीस ला जी टीईटी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये काही गैरप्रकार झाले काही लोकांनी गैरप्रकार केले असतील परीक्षेत काहीतरी गैरप्रकार झाले पण ते गैरप्रकार झाले म्हणून शासनाने सरळ जेवढे परीक्षेला बसला ते आठ हजार शिक्षकांना अपात्र घोषित करून टाकलं आणि त्या शिक्षकांना अपात्र घोषित केल्यानंतर ते शिक्षक जे आहे ते काहीतरी परीक्षेत गैरप्रकार केलेले आहे म्हणून अपराधी भावनाने बघत होते सामान्य त्यांच्याकडे अपराधी भावनाने मागत होता अशा वेळेस आम्ही या सगळ्या शिक्षकांची एक राज्यस्तरीय बैठक डोळ्याला घेतली आणि त्या शिक्षकांना दिलासा दिला की तुम्ही काही केलेलं नाहीये आणि तुम्हाला काही इन्क्वायरी न करता तुम्हाला अपात्र घोषित केलं आहे आम्ही नाम आमदार उच्च न्यायालय म्हणजे औरंगाबादला पोलिसात दाखल केलं त्याच्यात त्यांनी स्टे दिला आणि ते सगळे शिक्षक आता कामावर आले हे हो सगळे वेगवेगळे प्रश्न आम्ही आंदोलन किंवा न्याय असं अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने सोडवतो आहे पण त्याला न्यायालयाची जोड आणि आंदोलनाची जोड असं जर खास आणि कायद्यात दुरुस्ती झाली तर शिक्षकांना अधिक न्याय मिळू शकेल असं मला वाटतं कालच मी जळगावला येत येताना मला जळगावला येताना काही शिक्षकाचे फोन आले होते आणि कालचा ज्वलंत प्रश्न होता की जळगाव मध्ये बीएलओ जे आहे जे प्रचंड अन्याय झालेला काय जळगावच्या लोकांवर पर्टिक्युलर जळगावच्या लोकांना जे लोक बीएलओची ड्युटी वर्षभर काम करतात वर्षभर पूर्ण घरोघर जाऊन सर्व्हे करायचा मतदानाच्या संपूर्ण याद्या तयार करायच्या वगैरे असं वर्षभर काम करणार हा बीएलओ या बीएलओ ला मानधन किती दिलं जळगावच्या बीएलओ न आपल्याला आश्चर्य वाटेल एकशे पन्नास रुपये मानधन दिलेलं आहे त्यांना एकशे पन्नास रुपये मानधन आज कोणाला मिळत कोणाचे शिक्षक माणूस झालेला शिक्षक आहे आणि त्याला एकशे पन्नास रुपये मानधन दिलं तेच रावेर मध्ये आठशे रुपये दिलं रावेर मधल्या मी आणि एवढं करून परत त्यांना सांगितलं की तुम्हाला ड्युटीवर असताना नाश्ता पाणी जेवण चहा सगळं मिळत त्यांना काही मिळालं नाही बोलत त्यांना दोन स्वयंसेवक लावण्याची संधी दिली होती त्यांनी की तुम्ही दोन स्वयंसेवक तुमच्या मदतीला घ्या त्यांचंही वेतन आम्ही देऊ त्यांचं मानधन पण मिळालं नाही या दिवशी दोन म्हणून काल जळगाव जिल्ह्यातले सगळे जीएल कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन आले होते आम्ही आज त्यांच्याशी चर्चा केलेली आहे कालचा दिवशी आहे परंतु सुप्रीम कोर्टचं एक जजमेंट आहे सुप्रीम कोर्टच्या जजमेंटमध्ये असं दिलेलं आहे की शिक्षकांना अशैक्षणिक कामं शक्ती तो देऊ नये आणि अशैक्षणिक कामं जर देत असाल तर ते फक्त रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी फक्त त्यांना करायला लागले वर्किंग आवर्स मध्ये किंवा अध्यापनाच्या आवर्स मध्ये त्यांना कुठलंही अशैक्षणिक काम देऊ नये असे सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शन्स आहे तशा डायरेक्शन शिक्षण खात्याने सुद्धा काढलेले आहे वेळोवेळी न्यायालयाने असं म्हटलेलं आहे तरी देखील या सगळ्यांनी त्यांना वर्किंग आवर्स सोडून परत सुट्टीच्या दिवशी पण कामाला लावलेला आहे म्हणून या सगळ्या अधिकाऱ्यांना कंटेम्प्ट ऑफ कोर्टची नोटीस द्यावी असा आमचा आज इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत आज त्यांच्याशी माझी चर्चा होणार आहे जळगावच्या कारण त्यांचाच प्रश्न आहे अशा विविध पद्धतीने आम्ही शिक्षकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने त्याला न्यायालयाची जोड आहे तर मला असं वाटतं की शिक्षक हा समाजातला अत्यंत जबाबदार घटक आहे आहे एक तो त्याच्यामुळे शिक्षकांची निवडणूक किमान इतर निवडणुकांसाठी होऊ नये शिक्षक हा फक्त आपल्याला जो कोणी न्याय देईल आणि आपल्यासाठी जो भांडेल अशा माणसाला त्याने मतदान करावं असं मला वाटतं आणि शिक्षक तसं करतील याच्याबद्दलची मला खात्री आहे अनेक प्रश्न मला की या बी एल ओच्या संदर्भात जळभरच्या शिक्षकांना ठीक आहे तुम्ही जनगणने मतदान जाण्या तयार करायची आज मला असं कळलेलं आहे जाधव नावाचे शिक्षक डायरेक्ट चेक नाक्यावर त्याच्या गाड्या चेक करतात ही ड्युटी सुद्धा लावलेली होती आज कोणाला पण शिक्षकांना ही ड्युटी पोलिसांनी करायला पाहिजे ती गाड्या चेक करायला पाहिजे पैसे आले कधी ते चेक चेक करतात सुद्धा शिक्षकांना सोळा तास आणि कुठलाही मानदान नाही त्यांना ही प्रकारचा जो काही अन्याय होतो आहे याच्यासाठी मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये आपण उभं राहावं आणि शिक्षकांचा जो न्यायालय लढा मी माझा आतापर्यंत न्यायालयामार्फत चालू होता तो आता विधान भवनाकडे वळवावा आणि केवळ आणि केवळ मी कुठला राजकारणी माणूस नाहीये मी कुठल्या राजकीय पक्षाचा नाहीये याच्यापूर्वी पण मी कुठं राजकारणात नाहीये पण मला शिक्षकांना जो न्याय मिळतोय त्याचं मूलभूत इथे आहे असं मला लक्षात आलं म्हणून मी या प्रकारकडे बोललेलो आहे आणि मी सगळ्या शिक्षकांना आवाहन करतो आहे की आपण आपल्याला जो योग्य उमेदवार न्याय घेईल अशा उमेदवार करावं आणि सगळ्या पत्रकारांना मी आवाहन करतो की पत्रकार असा माणूस आहे की एक कुठलीही गोष्ट चांगल्या तळागाळापर्यंत अत्यंत विस्तृतपणे पोहोचवण्याचं काम पत्रकार करतात आणि त्याच्यावर समाजाचा प्रचंड विश्वास आहे म्हणून मी आज आपल्या सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे आणि आपण सगळ्यांनी मला सहकार्य करावं हो, आणि आपल्या उत्तर महाराष्ट्रातला एखादा प्रतिनिधी जावा अशा आशा करू आणि यासाठी मी सगळ्यांना आवाहन करण्यासाठी आलो आहे आपण सगळी त्याबद्दल धन्यवाद आपल्याला काही प्रश्न विचार टीईटी घोटाळ्याबाबत आपण आताच बोलणार त्याच्यानंतर जळगावचे बीएल होते अनेक प्रश्न शिक्षक आहेत विद्यमान आमदार या सगळ्या समस्या सोडवण्यात अपेक्षित असं आपल्याला वाटतं हा प्रश्न मला फक्त विद्यमान आमदारांना आंदोलन करावी लागली मी सांगण्यापेक्षा मी सांगण्यापेक्षा आपण त्या शिक्षकांना विचारू की विद्यमान आमदार कसे आहेत काय आहे कारण कोणावर मला टीका करायची नाही पण विद्यमान आमदारांनाच हा प्रश्न विचारावा असं मला वाटतं नाही सर आपण तरी एक उमेदवार म्हणून काय सांगाल आपली काय भूमिका आहे तुम्ही म्हणतात आंदोलन केलं न्याय मिळवून दिला न्याय भूमिका माझी भूमिका हीच आहे की कायद्यामध्ये काही त्रुटी आहेत आणि कायद्यात बदल कोण करत विधान भवन करत न्यायालयाने करत कायद्यामध्ये कुठली दुरुस्ती कुठलाही बदल हा विधान भवनात होतो गेल्या काळात आमदार <सगस> त्यांच्याकडनं अपेक्षा पूर्तता झाली पूर्तता झाली का या संदर्भात तुम्हाला विचारतोय मी नाही सांगू शकत ना अपेक्षा शिक्षकांची अपेक्षा आहे शिक्षकांनी सांगतो हा प्रश्न एक शिक्षक उत्तर देऊ शकते नाहीतर विद्यमान आमदार देऊ शकते मी तर नवा आहे ना मी माझा माझी प्रश्न सोडत राहतो कोण काय करते याच्याकडे फक्त प्रत्येक वेळी निवडणूक होते प्रत्येक वेळी उमेदवार हे शिक्षकांच्या समस्या सोडवण्याचा आश्वासन देतात निवडणूक कारण मिळतात तर आता या काम तुमच्यावर विश्वास ठेवा आतापर्यंत आपण जे काय के केलेलं आहे ते ज्यांना निवडून दिलेलं आहे की आपण बघा मी पूर्णपणे नवं आहे याच्यात आपण इतक्या लोकांवर विश्वास ठेवतो माझ्यावर विश्वास ठेवून आणि सगळ्यात मग त्याच्यासाठी मी आता आणखी एक मुद्दा महत्वाचा म्हणतो की शिक्षकावर केव्हा अन्याय होतो लक्षात घ्या शिक्षक हा एम्प्लॉई आहे संस्थाचालक एम्प्लॉय आहे म्हणजे मालक आणि नोकर हे नातं कोणाचं आहे शिक्षकाचे आणि संस्थाचालके संस्थाचालक होते जर विरुद्ध तुमचा संघर्ष आहे मालक आणि नोकर जर ज्याच्या विरुद्ध संघर्ष आहे त्याला जर तुम्ही तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार निघत असाल तर तुम्हाला कसं नाही संस्था चालकांना आपण नेमकून संस्था संस्थाचालकांचा संघर्ष आहे तुमचा शिक्षकांचा त्यांना नेमकून देतो आहे आणि मी एक संस्थाचालक नाहीये लक्षात घ्या त्याच्यामुळे आपण यांच्यासाठी तुम्ही स्वतः एक शिक्षक आहात शिक्षकांच्या अशैक्षणिक काम तुम्ही जो उल्लेख करत हे आज शैक्षणिक आहे शिक्षणा व्यतिरिक्त असलं तरी सर ते शासनाचं काम आहे ना मग शासनाने इतर लोकांना का माझा किती किती द्यावं सगळेच काम तुम्ही शिक्षा आणि जर त्यांना शैक्षणिक कामं दिले तर त्यांचा शिक्षण देण्याचा जो काही कॅपॅसिटी कमी होती ना तुम्ही त्यांचं शिक्षक म्हणून त्यांच्याकडून काम नाही करू शकत

आनंदा सेवन भोई म्हणून ते अत्यंत जुने निष्ठावंत काळ काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून याची स्वतःची संस्था आहे अंतुर्लीला साईनगर आणि ते अनेक वर्षापासून अत्यंत प्रामाणिकपणे त्यांची संस्था चालू आहे हे आहे अभिजित भांडारकर अमोलदेवा संस्था आहे फार मोठी संस्था आहे यांचे वडील सुभाष भांडारकर नाव मान्य त्यांनी होते ते दिलीप पत्रकार आहेत आता नुकतेच आलेले आहेत सावरे प्रतापराव सावरे म्हणून ते पाचोऱ्याच्या संस्थेचे सावरेंचे संस्था मानवले तिचे ते चेअरमन आहेत अशा सगळ्या संस्था शिक्षक आणि त्यांच्यातले सगळे देते याचा मला पाठिंबा आहे म्हणून मी या सगळं